हे बघा, आज आपण करणार आहोत मस्त छान अशी चटपटी आंबट गोड आणि तिखट कवठची चटणी. तर ही कशी बनवायची त्याकरता तुम्हाला माझी रेसिपी पाहावी लागेल. चला आपण सरळ कृतीकडे वळूया. नमस्ते, मी आहे प्रगती. प्रगती किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण इथे करणार आहोत कवठाची चटणी. हे बघा, मस्तपैकी छान कवठ आणलेला आहे. अगदी छान लागते याची चटणी. आपण स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतो आणि चवीला तर खूपच सुंदर लागते. आता कवठ घेताना तुम्ही कसं घ्यायचं आहे, हे जो देठाचा भाग असतो ना, तिकडून ना त्याला आपण थोडासा सुगंध घेतला की छान याला सुवास येतो, म्हणजे आपलं हे कवठ ना छान असं पिकलेलं आहे असं आपल्याला वाटेल. आणि ते ना थोडंसं असं वजनीदार असलं पाहिजे, म्हणजे वजनदार असलं ना की ते आतमधून पण छान निघतं, खराब निघत नाही. जर हलकं असलं ना वजनाला तर ते खराब निघू शकतं आतमध्ये. त्यामुळे तुम्ही हे नक्की चेक करून घ्या. थोडंसं वजनाला जड आणि त्याचा छान असा देठाच्या साईडला सुगंध येतो, म्हणजे ते कवठ आपल्याला छान थोडंसं गोड आंबट असतं आतमध्ये, तसं तुम्ही बघून घ्या. हे बघा, आता मी याला फोडलेलं आहे ऑलरेडी. तुम्ही त्याला असं मुसळीच्या साहाय्याने त्याला फोडू शकता. आता हे बघा किती मस्त निघाला याचा गर. आता आपण याचा गर हा पूर्ण काढून घेऊया. याचा गर आहे ना मी पूर्णपणे आता काढून घेते. हे बघा, अगदी सहज निघाला आहे. याचा पूर्णपणे मस्तपैकी. आता थोडासा अजून बाकी आहे, तो पण आपण पूर्ण काढून घेऊया. चटणी ना खूपच छान लागते, तुम्ही करून ठेवा, फ्रीजमध्ये ठेवली तुम्ही कधीही जेवताना त्याला काढून त्याचा आनंद घेऊ शकतात. अगदी फ्रीजमध्ये छान टिकून राहते ही, तुम्ही त्याला स्टोअर करू शकतात. आता आपण काय करायचं आहे, हे ना याच्यातलं पूर्ण ह्या शिरा ज्या आहेत ना त्या काढून टाकायच्या आहेत. बिया तुम्ही राहू देऊ शकता किंवा काढू शकतात, पण मी इथे बिया राहू देणार आहे. ते बिया पण चांगल्या लागतात. यातला जे शिरा असतात त्याच्यामधलं हे बघा अशा प्रकारे हे शिरा आपण काढून घ्यायच्या आहेत. त्या नका टाकू, नाही तर मग त्यांना दाताखाली येतात. तर बिया मी याच्यातल्या राहू देणार आहे. हे बघा, म्हणजे छान याला मोकळं करून याच्यातलं पूर्ण शिराना आपण काढून घेऊया. हे बघा, साधारण ना एक वाटीभर हे आपला कवठाचा गर निघाला आहे. हे बघा छान. तर आपल्याला जेवढा गर असेल ना कवठाचा तेवढंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे. आता माझा हा साधारण एवढा एक वाटीभर असेल गर, तर मी तेवढाच वाटीभर इथे गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ कमी जास्त थोडंसं कमी करते मी, थोडं तुम्ही कमी जास्त करू शकता, म्हणजे आंबट गोड अशी छान याची चव लागेल. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चटणी, लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, म्हणजे कसं मस्तपैकी ही चटणी छान तिखट आंबट गोड अशी लागेल. आणि आपण थोडंसं याच्यामध्ये टाकूया जिरं, थोडंसं इकडे टाकूया पाव चमचा काळं मीठ आणि थोडंसं चवीला टाकणार आहे मी इकडे सेंधा मीठ. म्हणजे कसं आपण ही चटणी उपवासाला पण खाऊ शकतो, म्हणून मी सेंधा मीठ टाकते. तुम्ही साधं मीठही टाकू शकतात. आपण याला छान आता मिक्स करून घेऊया. तर तुम्ही याला असंचही सोडू शकता, त्याला आपोआप गुळाला पाणी सुटू शकेल, पण मी आता याला मिक्सरमध्ये वाटणार आहे, म्हणजे अगदी झटपट तयार होईल ही. किंवा तुम्ही याला असंच मिक्स करून ठेवू शकता, म्हणजे गुळाला पाणी सुटेल आपोआप. ह्या ज्या आपल्या कवठाच्या गराला ना त्याच्यामध्ये खूप मॉइश्चर असतं, तर त्याच्या मॉइश्चरामुळे ना आपल्या गुळाला बरोबर पाणी सुटेल. पण मी आता याला मिक्सरमध्ये वाटून घेईल, म्हणजे छान याची पेस्ट तयार होईल.
हे बघा, आता आपण याला मिक्सरला वाटून घेऊया. हे बघा, छान मी असे वाटून घेतलेलं आहे. ते मस्त टेक्स्चर आलेलं आहे बघा. ह्या बिया ज्या दाताखाली येतात ना, त्या खूपच छान लागतात. त्यामुळे तुम्ही बिया सकटच टाका हे कवीट, तर खूपच छान लागेल. कोणाकोणाला बिया आवडत नाही तर तुम्ही स्किपही करू शकता, पण मी बिया टाकून केलेलं आहे, खूपच छान लागलेलं आहे. हे बघा, मस्त टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण सर्व करूया याला. हे बघा, तयार आहे आपली मस्त छान कवीटची चटणी. किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे, अगदी झटपट बनते आणि ही 15 ते 20 दिवस अगदी छान टिकून राहते ही चटणी. तुम्ही केव्हाही याचा आनंद घेऊ शकता. जेवताना अगदी छान तुम्ही तुमच्या घरच्यांना ताटामध्ये थोडीशी वाढू शकतात आणि त्याचा आनंद घेऊ शकतात. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.